नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज नर्मदा परिक्रमा एकोणावीसवा दिवस. आज आम्ही वडफळी या गावामधून निघालो. आम्हाला जायचं आहे माथासर आणि माथासर आहे इथून सतरा अठरा किलोमीटर. पूर्ण डोंगरच आहे आणि चढतच जायचं आहे आता. तर आम्ही निघालो आहोत, कारण अठरा किलोमीटर अ, पर्यंत जेवण आम्हाला नाही आहे. तिथेच आश्रम आहे. नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही आहोत गुजरातमध्ये आणि हे गाव आहे कंजी गाव. आमचं बरं आहे ना मग?
तुमचं बरं नाही, आमचंच बरं आहे.
बालभोग.
बघ केस किती गळायली ना माझी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आम्ही माथेसरचा डोंगर चढत आहे. अजून अं, आमचा आश्रम आहे तीन किलोमीटर. आता आमच्या मंडळी सगळ्या मुलींना लागली भूक, तर आम्ही घेत आहे खायला काही चटपटा. आणि खूप उशीर झालेला आहे, आता बारा वाजलेले आहेत. तर आता थोडंसं खाऊन बालभोग घेऊ आणि नंतर जाऊ पुढे. रामकृष्ण.
खाऊन बघ कुठला. बंद पाळ खाऊन टाकी नाही सांगून आला तिले.
इकडं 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 इकडं.
तिकडे.
सरळ पुढं आतमध्ये.
महाराष्ट्रीयन आहेतच कोणतरी.
जेवढा डोंगर आहे पूर्ण डोंगरावर यांनी पीक लावलेलं आहे. म्हणजे या डोंगराचा सुद्धा फायदा हे लोक घेतात. आणि एवढं चांगलं पीक आहे तर जमीन कशी असेल, ती माती कशी असेल तुम्ही पाहू शकता. पहा कसं पीक आहे.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आता वाजले चार आणि आम्ही पोहोचलो आहे झरवाणीमध्ये श्री संत गजानन महाराज अन्नक्षेत्र. इथं बरं झालं आम्ही लवकर आलो, कारण आताच पावसाचं आगमन झालेलं आहे. चला तर आता आश्रम पाहूया. संत गजानन महाराज की जय. बांधकाम चालू आहे, बांधकाम. पोरींनी टाकल्या चटया आम्हाला बसायला. वा.